दादा लेकी मी मागू आली तुमच्या लेकीचा लेना काही घालीन तोड्यावी याचा जोडा नवरी जितून नाही. घ्या नाव आता बाबा.
चारच बऱ्या म्हण.
आता गव्हाचा रागी त्याची लांबी एका दारात का ग उभी, दादा लेकी मी मागू आली तुमच्या लेकीचा लेना काही घालीन घालीन पट्यावी याचा जोडा नवरी जितून नाही.
घ्या की ना.
घ्यायचा का?
हा घ्या.
ना नवरदेवाच्या नाकाव का?
हा घ्या घ्या, नवरदेवाच्या घ्या नाही तर नवरीच्या घ्या.
घ्यायचं त्यांचं ऐकायचं मग काय घ्यायचं.
हा घ्या.
त्यांचं ऐकायचं आधी, आमचं नाही ऐकायचं, म्हातारे माणसाचं.
ऐकायचं ऐकायचं तुमचं जागो.
आंबाचीच चालू आहे.
असू द्या असू द्या घ्या.
आधी यांचं उद्या की.
बरं हा चला नवरा नवरीचा ती हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासरची आणि एक माहेरची कून. आज मी झाले गमऱ्यांची सून.
छान छान छान. आणि तू पण घे.
भाजीत भाजी मेथीची ऋतुजा माझ्या प्रीतीची. एवढी
आजीचा आजी हा आजीचा.
ए मन काके हा काके काके घे हा चल.
अरे घ्या घ्या घ्यायचं तर.
व्हिडिओ चालू आहे. हा घेते घेते.
दौलतरावांचे नाव घेते
ओके.
आजी आजी तुमचा घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण आणि अर्जुन गमऱ्याचं नाव किती शंकर गमऱ्याची सून.
हा छान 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 मस्त.
काय ना बाया?
शेवग्याची शेंग शेवग्याची शेंग वारे झोकाव.
हा हा.
शेवग्याची शेंग वारे झोकाव आणि अर्जुन गमऱ्याचं गा- नाव घेते अनिलच्या नाकाव.
ताटात सोन्याची चैन, रंगरात नवऱ्यांचं नाव घेते बाबा माळव्याची बहीण.
हा. छान छान.
आता जाऊन द्या ना.
अ, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी आणि अजितरावांचं नाव घेते अ, चौकट अडवण्याच्या वेळी.
ओके.
अरे काय तरी वाचू.
हा वहिनी वहिनी.
नाव घेतलं सोळा.
आहे ते बरं हित राहू द्या कायम नाव. नानीला घ्या नानीला घ्या.
होय नाव घ्या मग बाहेर या.
नाव घ्या आणि बाहेर या चला. परत पाठ
भरतरावाचं नाव घ्यायला सगळेजण हसतात.
आता जेवायला. सध्या चला नाहीतर
महादेवाच्या पिंडीवरती बेल होते वाहतो. ज्ञानेश्वरनाथ नाव घेते तुमच्या सगळ्यांना मान.
छान छान छान.
मला काही नाही. नाही, आता मागं सरा, मागं दोघं सरा.
काय अजून मा- एकच आहे.
सांगा तिथे गेल की.
आम्ही नाही अडवलं दार.
प्रिया घेते.
चांदीची डबी निऱ्यांच्या गोळात, सुहासरावांचं नाव घेती सवासणींच्या मेळ्यात.
छान छान छान.
हा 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 हा.
बाहेर येते दारात, वर बघते आकाशात, सदाशिव पाटलांचं नाव घेते साऱ्या भारताच्या नकाशात.
बर, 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 बर.
कृष्ण म्हणतो.
आठव आठव आठव.
कृष्ण म्हणतो राधेला हास, उत्तमरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओके, छान.
ती चाप भिकुशेट माझा बाप, दारात लावती जाय, तारुबाई माझी आय, पाण्यात सोडती नाव, मानसिंग माझा भाव.
हा.
घे घे.
हाय, हाय.
हा.
पाण्यात सोडती नाव, मानसिंग माझा भाव, पाण्यानं भरती हंडा, हंड्याला देती धक्का, विष्णुकुत माझा काका, दारात होती गवळण, धोंडूबाई माझी मावळण, दारात लावती तुळस, तुळशीत लावती अगरबत्ती, सदाशिवचं नाव घेते मी सौभाग्यवती.
हा, मस्त. चला.